मी रोहित जगताप, मी पंचशील बुद्ध विहार जुने रमाबाई येथे उभा आहे आणि ह्या बुद्ध विहाराच्या ठिकाणी एक पोस्टर लागलेलं आहे. तर आपण पाहू शकता की या ठिकाणी काही लोक जमलेले एकत्र आणि या ठिकाणी ते या पोस्टर विषयी चर्चा करतात. आपण जाणून घेऊ की हे काय प्रकार आहे नेमका. साहेब, काय काय प्रकार काय आहे? हे पोस्टर लागले.
या पोस्टरच्या पाठीमागं प्रश्न वाटतोय आम्हाला की लोकसभेला आणि विधानसभेला राहुल गांधी संविधान संविधान म्हणून ओरडत होते, बौद्ध बौद्ध म्हणून ओरडत होते, बाबासाहेब बाबासाहेब म्हणून ओरडत होते. परंतु कित्येक वर्षापासून हे पूर्वाश्रमीचं महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांचं आहे, परंतु त्याच्यावरती ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे आणि त्या ब्राह्मणांनी कब्जा केलेल्या बुद्ध विहाराला बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी सर्वच भारतभरातील बौद्ध लोक हे सातत्यानं आंदोलन करत आहेत की बाबा ते बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. आणि मग ते बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं म्हणून मागणी करत असताना इथलं सरकार जे आहे ते गप्प बसलेलं आहे. सरकार काहीही करू शकते, जर का काश्मीरमधला तो कायदा कलम काढू शकते तर मग बौद्धांचं बुद्ध विहार बौद्धांना का देऊ शकत नाही? परंतु सरकारला ते करायचं अजिबात नाही. आणि राहुल गांधी तर सतत सगळीकडे बोंबलत सुटलेले आहेत की मी बौद्धांचा नेता, बौद्धांचं काम करतोय. पण राहुल गांधींनी कधीतरी बिहारमध्ये जाऊन त्या बुद्ध विहाराबद्दल हे बौद्धांचं बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं असा मोर्चा काढलाय का? आंदोलन केलंय का? नाहीतर ज्या पद्धतीने इतर गोष्टींना राहुल गांधी लोकसभेमध्ये आक्रमक होतोय त्या पद्धतीनं बुद्ध विहारासाठी कधी झालंय का? तेच वाचण्याचा प्रकार चाललेला आहे की बाबा या ठिकाणी पोस्टर लागलेला आहे. समाज बोलतोय की हे काय करताय दोघे जण, भाजप असेल काँग्रेस असेल, पण आमचा प्रश्न सरळ सरळ आहे. भाजपमध्ये काम करणाऱ्या, काँग्रेसमध्ये काम करणाऱ्या आमच्या बौद्ध अनुयायांना की बाबा रे तुम्ही तिथं काम करताय, आमचं काम तुम्ही करण्याबद्दल आमचा अजिबात काय विरोध नाही, पण तुम्ही तुमच्या नेत्याला काय विचारत नाही की हे आमचं बुद्धविहार आहे, आम्ही तुमच्या रामाच्या मंदिरात जाऊन बौद्ध बसवलाय का, बाबासाहेब बसवलाय का, तुमच्या गणपतीच्या देवळात आम्ही जाऊन बसवलाय का, मग आमच्या बुद्धांच्या बुद्धविहारामध्ये हे का? यासाठी आता सध्या आमची ही जनजागृती ही आहे. समजा हे जे काही समाजानं काही लोकांनी जे चांगल्या पद्धतीनं ही जनजागृतीसाठी पोस्टर लावलंय, हे आमचे बंधू बहिणी आम्ही चर्चा करतोय की बाबा हे लावलंय खरं, पण या लोकांना आपल्याला देखील प्रश्न विचारला पाहिजे. आमच्या भावांना, आमच्या बांधवांना, बौद्ध बांधवांना जे इतर पक्षात काम करतात त्यांना आम्हाला हे विचारावं लागेल की बाबा तू त्या पक्षात काम करतोस, त्या पक्षाची सत्ता आहे, तो पक्ष विरोधी पक्षामध्ये आहे, तो दोन्ही हात मिळवणे करून आम्हाला संपवतात की आमचं बुद्धविहार गडप करतात, हे त्यांना विचारायला आपल्या बांधवांना सांगायला लागेल. नाहीतर जर तुमचा पक्ष, तुमचं सरकार जर आम्हाला आमचं बुद्धविहार देऊ शकत नसेल तर तुम्ही तो पक्ष सोडा.
आणि समाज एक म्हणून, Ambedkar चळवळ म्हणून तुम्ही आता एकत्र यायला पाहिजे, कारण वेळ खूप संपलेली आहे. पहिलं म्हणत होते रात्र वैऱ्याची आहे, आता दिवसही वैऱ्याचा आहे. म्हणून Ambedkar अनुयायांना मी एक विनंती करेन की भारतीय बौद्ध महासभा असेल या अनेक संघटना, विविध संघटना असतील, या सगळ्यांनी एका अजेंडाखाली सार्वजनिक या महाबोधी विहाराच्या नेतृत्वासाठी सगळ्यांनी एकत्र यावं अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर मला वाटतंय की सध्या प्रबुद्ध भारतनं देखील जनजागृती अभियान चालू केलेलं आहे. त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभेने याच्यामध्ये महाराष्ट्रभरामध्ये पुढाकार घ्यावा आमच्याबरोबर, की जिथं जिथं बुद्धविहार आहे त्या त्या ठिकाणी बुद्धविहार कमिटीच्या लोकांना जागृत करावं आणि त्यांचं मनोगत तेही आम्ही त्या प्रत्येक आमच्या विभागातल्या बुद्धविहारात प्रत्येक बुद्धविहारात जाऊन लोकांना जनजागृती करणार आहोत. त्याचबरोबर आमच्या आजूबाजूला जे असणार आहे, घाटकोपर वेस्ट असेल, पूर्णा असेल, शिवाजीनगर असेल, या ठिकाणी देखील आम्ही जाऊन सांगण्याचा प्रयत्न करावा.